यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील चालगणी गावामध्ये सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून ज्यांच्या घरामध्ये पाणीच गेले नाही किंवा कमी पाणी गेले अशा लोकांना शासनाचा लाभ मिळवून दिला. परंतु ज्यांच्या घरामध्ये कमरा इतकाली पाणी होते, भिंती पडल्या, घरातील सामान सुमान भिजले, अशा अनेक कुटुंबाला मात्र राजकारणाचा फटका देण्यात आला. ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि सरपंच यांनी संगनमत करून गावातील काही नागरिकांना शासनाच्या या अतिवृष्टीचा लाभ मिळू दिला नाही असा आरोप चालगणी गावातील नागरिकांनी आज एका निवेदनाद्वारे तहसीलदार उमरखेड यांना तक्रारीच्या द्वारे केला आहे आणि त्यांनी सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व ज्यांना लाभ मिळाला नाही यांचा पुन्हा सर्वे करून त्यांना शासनाच्या ह्या अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्यांना लाभ मिळवून द्यावा अशी मागणी केलेली आहे. जर ही मागणी पूर्ण नाही झाल्यास तीस तारखेला आमरण उपोषण करण्याचा इशारासुद्धा दिला आहे. तर जाणून घेऊया काही नागरिकांच्या या संदर्भात प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
मी रामदास नारायण थोटे, चालगणी गावचा रहिवासी असून काल तेरा चौदा पंधरा मध्ये जे चालगणीला अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये पहिला फोन मी केलता तलाठी साहेबाला की बुवा माझी भीत पडली आहे, पंचनामा करण्यासाठी या. तर ते होती गोष्ट शुक्रवारची पंधरा तारखेची. साहेबांना सांगितलं की दोन दिवस सुट्ट्या, आता साहेब सोमवारी येतो म्हणले आम्हाला पंचनामे करायला. सोमवारी साहेब पंचनामा करायला आले, आम्हाला कोणाला फोन नाही केला. जे ओरिजिनल हे हात नुकसानग्रस्त हात त्याला कोणालाच साहेबांना भेट दिली नाही. एका जागून सत्तावीस लोकांचा सर्वे झालता तर एकसष्ट लोकांना पैसे मिळाले. त्याच्यामध्ये पैसे मिळणारे लोक अशा आहेत की ज्याचं काहीच पाण्यात गेलं नाही त्या लोकांना पैसे मिळाले. आणि ज्याचं खरोखर नुकसान झालं, ज्याची भीत पडली, ज्याच्या घरात पाणी गेलं, ज्याचं धान्य नाश झालं, नुकसान झालं, ते सगळे जे हात ते वंचित राहील, त्याला मिळालंच नाही काय. कारण त्याच्यामध्ये ग्रामसेवक साहेबांना तलाठी साहेबांना राजकारण खेळलं चालगणी गावात येऊन. हे गोष्ट ग्रामसेवक साहेबाला समजायला पाहिजे होती की आपण गावासाठी आहोत, राजकारण ग्रामसेवक आणि तलाट्यानं खेळायला नाही पाहिजे होतं. त्याच्या संग पोलीस पाटील होते, सरपंच होते, चार माणसाच्या वर माणूस नव्हतं. त्या चौघाच्या सहमताने त्यानं सर्वे केला. सर्वेमध्ये त्याच्या जवळचे भाऊबंदकीचे असतील, घरचे माणसं असतील, त्याचे नाव टाकले, त्याला दहा दहा हजार रुपये मिळाले. जे खरंच वंचित आहात. आज आमच्यातल्या तीन बाया अशा होत्या की त्याला निराधारच असल्यासारख्या राया जागा तर घरामध्ये आज तुम्ही जरी येऊन पाहिलं तर पाण्याचा म्हणजे ओल आहे, त्याला झोपाय सुद्धा खाली जमणार नाही अशी परिस्थिती आहे. त्या बायाला एक रुपया मिळाला नाही. ज्याच्या घरी जमीन आहे, ऊस आहे, ट्रॅक्टर आहे, अशा लोकांना पैसे मिळाले. ज्याचं घर शिलाबचं डबल मजली आहे त्यालाही सुद्धा पैसे मिळाले. आमचं म्हणणं एवढंच की बुवा आम्हाला नाही जरी मिळाले तरी चालतील, हे जे वंचित लोक राहिले त्याला लाभ मिळावा. आणि तहसीलदार आपले तहसीलदार साहेबालाही सांगितलं आम्ही, तलाठी साहेब असेल, ग्रामसेवक असेल, त्याच्यात जे जे संबंधित असतील त्याच्यावर कडक कारवाई करावी. त्याला घराकडे तरी वाटावं, नाही तर आम्हाला न्याय तरी द्यावा. नाही तर आम्ही हे तीस तारखेला जे आम्ही अमर उपोषणाचा बी साहेबाकडे दिलेला आहे, अं, तीस तारखेच्या तीस तारखेपर्यंत साहेबाला सांगितलं आम्ही थांबतो, तीस तारखेपर्यंत आम्हाला न्याय मिळाला तर ठीक आहे, तीस तारखेला आम्ही अमर उपोषणाला बसणार.